नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आहे राजीव सर. तुम्ही पाहत आहात स्वराज्य अकॅडमी विटाचं DEEPWINI YouTube channel. आज मी तुमच्यासाठी एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहे, त्यात खूप महत्वाची इन्फॉर्मेशन आहे. रिसेंटली गेल्या दोन तीन दिवसापासून तुम्ही बघताय की आता काल परवाच एक चेंज आलेला आहे. जे डबल ई दोन हजार सव्वीस ची जी एक्झाम होणार आहे मेन्सची, त्या एक्झाम मध्ये काही चेंज आलेला आहे. त्या एक्झामचा पॅटर्न किंवा ते ज्या गोष्टी आहेत त्या आपण सगळ्या बघणार आहोत. तो माझ्यासोबत शेवटपर्यंत थांबा. ओके, तर आता जसं की तुम्हाला दिसतंय JEE Main दोन हजार सव्वीस मध्ये बिग चेंज, म्हणजे जो चेंज आहे तो काही छोटा नाहीये किंवा एक किंवा दोन चेंजेस नाहीत, मल्टिपल चेंजेस झालेले आहेत आणि ते चेंजेस विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवणं हे आमचं कर्तव्य आहे आणि तुम्हीही ते जाणून घेणं हे तुमचं कर्तव्य आहे. त्यासोबत पालकांनी सुद्धा या गोष्टीकडे गांभीर्यानं घ्यायचं आहे, कारण पालकांची सुद्धा थोडंसं जे मेंटॅलिटी आहे त्याच्या या एक्झामला घेऊन ती खूप सिरियस आहे आणि हे चेंजेस तुम्हाला माहित असणं खूप आवश्यक आहे. ठीक आहे, तर चला बघूया आपण काय चेंजेस आहेत. सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे काय आता अपडेट आलेले आहेत ते पण देतो आणि चेंजेस पण देतो. पहिला अपडेट बघूया आपण, अपडेट काय आलेलं आहे न्यू. तर अपडेटमध्ये परीक्षेचे तारखा आणि सत्रे, म्हणजे परीक्षा कधी होणार आहे आणि कशी होणार आहे त्याबद्दल आपल्याला सांगितलेलं आहे. सगळ्यात महत्वाचा पहिला पॉईंट, ऑनलाईन अर्ज भरण्याची तारीख. तुम्हाला माहित आहे एकतीस ऑक्टोबर पासून, एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंधरा दोन हजार पंचवीस पासून आपल्याला ऑनलाईन फॉर्म भरायची तारीख चालू झालेली आहे आणि ती सत्तावीस नोव्हेंबरला शेवटची आहे बरं का. सत्तावीस नोव्हेंबर म्हणजे या महिन्याच्या सत्तावीस तारखेला रात्री नऊ वाजेपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. तर मी मी तुम्हाला सजेशन देईन की तुम्ही लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. फॉर्म भरण्यासाठी जी आवश्यक कागदपत्रे आहेत ते मी तुम्हाला सांगतोय, तेही तुम्ही लक्षात घ्या. ओके, अर्ज भरण्याची शेवटची तारीख सत्तावीस नोव्हेंबर दिलेली आहे. आता ही अकरा अर्ज फी भरण्याची बरं का. अर्ज भरतो आपण रात्री नऊ वाजेपर्यंत, पण अर्जाची जी फी आहे ती त्याच दिवशी रात्री अकरा वाजेपर्यंत तुम्ही भरू शकता. ठीक आहे, अकरा पन्नास पर्यंत म्हणजे बाराच्या अगोदरपर्यंत. ठीक आहे, त्यानंतर ऑनलाईन अर्जातील माहिती दुरुस्त करणे. आता तुम्ही जेव्हा एनटीए चा फॉर्म भरता, तुम्ही जेईई मेन्स वन चा फॉर्म भरता रजिस्ट्रेशन करून, तेव्हा त्यानंतर तुमचं एक करेक्शन विंडो ओपन होतं. म्हणजे एक महिन्याभरासाठी आपल्याला वेळ देतात. ती तारीख अजून आलेली नाही एनटीए वेबसाईटवरती, आल्यावर त्याचंही तुम्हाला अपडेट देईन मी की त्या एका महिन्यात तुम्ही तुमच्या नावात काय बदल असेल किंवा बाकीच्या गोष्टींमध्ये काय तर चेंजेस करायचे असेल ते तुम्ही करू शकता. ठीक आहे, सिटी इन्फॉर्मेशन स्लिप हे सुद्धा जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये एनटीएच्या वेबसाईटवरती अपलोड होईल की तुम्ही एक्झाम सेंटर कोणतं निवडायचं आहे ते तुम्ही ठरवायचं आहे की तुमचा जिथं राहताय तुम्ही रेसिडेन्शियल एरिया आहे त्याच्यापासून जवळचं जे एक्झाम सेंटर आहे ते तुम्हाला निवडायचं आहे, ते याच्यामध्ये आहे. आणि त्यानंतर ऍडमिट कार्ड डाउनलोड करण्याची तारीख, तर तुम्हाला माहित आहे दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी सुद्धा जे डबल ई मेन्स वन ची जी एक्झाम आहे त्या एक्झामच्या just three to four days before तुम्हाला ते ऍडमिट कार्ड डाउनलोड करायला वेबसाईटवरून मिळेल आणि ते ऍडमिट कार्ड तुम्ही जपून ठेवायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर परीक्षेच्या तारखा. आता मेन पॉईंट आला, एक्झाम कधी आहे तुम्हाला माहित असणार आहे ऑलरेडी, परत एकदा सांगतो, एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस ते तीस जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये डे वाईज आणि शिफ्ट वाईज तुमचे अलॉटमेंट तुम्हाला मिळतील आणि त्यानुसार तुमच्या एक्झाम होतील. मग एक ती एकवीस जानेवारी ते तीस जानेवारीच्या मध्ये कधीही तुमची एक्झाम असू शकते, कधीही तुमच्या मॉर्निंग किंवा इव्हनिंग शिफ्टनुसार तुमची परीक्षा असू शकते.
त्यानंतर महत्वाचं आहे की क्वेश्चन पेपर आणि आन्सर की. एक्झाम झाल्यानंतर सगळ्यात मोठी प्रतीक्षा असते की क्वेश्चन पेपर जो आपण एक्झाम दिलेली आहे तो क्वेश्चन पेपर आणि त्याची आन्सर की, तर तेही अजून काय एनटीएच्या वेबसाईटवरती जाहीर झालेलं नाहीये, पण ते होईल तुम्हाला. ओके, त्यानंतर निकाल, निकाल बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत तुमचा निकाल लागू शकतो जेईई मेन्स वनचा, आणि अकॉर्डिंगली तुम्ही जेईई मेन्स टू ची प्रिपरेशन करायची आहे का सीईटी ची प्रिपरेशन करायची आहे त्याच्यावर तुम्ही फोकस करू शकता. बिटवीन तुमची बोर्ड एक्झाम सुद्धा होणार आहे बरं. ठीक आहे, ही महत्वाची इन्फॉर्मेशन तुम्हाला दिसली असेल, कळाली असेल. ठीक आहे, यानंतर आता ही जी पुढचा जो तुम्हाला स्क्रीन दिसतोय, स्क्रीनवरती एक इन्फॉर्मेशन दिसते ती सेशन टू ची आहे. सेशन टू है ना, एप्रिल अटेम्प्ट म्हणू शकतो आपण. सेशन टू, सेशन टू चा ऑनलाईन अर्ज भरण्याची सुरुवात जानेवारी दोन हजार सव्वीसच्या शेवटच्या आठवड्यापासून चालू होणार आहे. म्हणजे जानेवारीतच जेव्हा तुम्ही बोर्ड एक्झाम, जानेवारीतच तुमची जेव्हा एक्झाम चालू असणार आहे जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये जेईची, ते एक्झाम संपल्या संपल्या लगेच किंवा संपतानाच त्याच वेळी तुमचं काय होणार आहे, ऑनलाईन अर्ज भरण्याची सुरुवात होणार आहे. अर्ज फी भरण्याची शेवटची तारीख एनटीए अजून जाहीर केलेली नाहीये, पण ऍज you know की एक महिन्याभराची एक ते विंडो देतात तुम्हाला की त्या विंडोमध्ये तुम्ही अर्ज भरू शकता आणि परत अजून थोडा वेळ देतात करेक्शन करण्यासाठी, जसं की आपण बघितलेलं आहे. अर्जामधील माहिती दुरुस्त करण्याचा कालावधी तोही तुम्हाला मिळेल तेव्हाच. सिटी इन्फॉर्मेशन मार्चचा दुसरा आठवडा, मार्च दोन हजार सव्वीस चा दुसरा आठवडा, पण ही तात्पुरती तारीख आहे, म्हणजे टेंटेटिव्ह डेट आहे. क्लिअर, सेशन टू साठी. Then admit card तेही तुम्हाला ऍज you know जसं की मेन्स वन जानेवारी अटेम्प्टच्या एक्झामच्या तीन चार दिवस अगोदर त्या जानेवारी अटेम्प्टचं ऍडमिट कार्ड मिळतं, तसंच एप्रिल अटेम्प्टचं ऍडमिट कार्ड सुद्धा तुम्हाला परीक्षेच्या तीन ते चार दिवस अगोदर मिळेल वेबसाईटवरती, तिथून तुम्हाला डाउनलोड करावं लागेल. परीक्षा कधी असेल mains two? So mains two त्यांनी दिलेला आहे दोन एप्रिल ते नऊ एप्रिल दोन हजार सव्वीस दरम्यान. एप्रिलमध्येच दोन एप्रिल ते नऊ एप्रिल. पण गेल्या वर्षी सारखा गोंधळही होऊ शकतो की एप्रिल अटेम्प्ट जो तुमचा जेईचा आहे मेन्स टू चा आणि सीईटी अटेम्प्ट ते लग लगोलग येतात, म्हणजे त्याच महिन्यामध्ये असतात. त्यामुळे बी अवेअर ऑफ it. He date तुम्हाला माहित आहे. जसं की तुमचं सीईटी ची डेट येते तुम्हाला त्यानुसार तयारी करायची असेल जर तुम्ही सीईटी आणि जेई दोन्ही एक्झाम सोबत देणार असाल तर. ओके, त्यानंतर क्वेश्चन पेपर आणि आन्सर की त्याची तुम्हाला वेबसाईट तिथं वेबसाईटवरती येईल आणि निकाल वीस एप्रिलच्या आसपास लागेल. ठीक आहे, आणि ऍज you know हा निकाल लागल्याबरोबर लगेच जेई ऍडव्हान्सचा सुद्धा पेपर असतो. त्या त्या इन्फॉर्मेशन तुम्हाला तेव्हा तेव्हा मी आमच्या चॅनलवरती तुम्हाला देत राहील. तर ही इन्फॉर्मेशन सगळ्यांना समजली असेल. आता यानंतर बघा, कुठेही जायची गरज नाही, तुम्ही व्यवस्थित व्हिडिओ बघत राहा, पुढे तुम्हाला खूप महत्वाची इन्फॉर्मेशन देणार आहे मी. नेक्स्ट स्लाइडमध्ये आपण परीक्षेचे वेळापत्रक है ना. आता परीक्षेचे वेळापत्रक म्हणजे काय, परीक्षा किती ते किती असणार, तर फर्स्ट शिफ्ट आणि सेकंड शिफ्ट अशा दोन शिफ्ट मध्ये परीक्षा होतात. ठीक आहे, आणि तीन तासाची परीक्षा असते. किती? तीन तासाची. पेपर वन म्हणजे जो बीटेकचा पेपर असतो तो किती तासांचा असतो? तीन तासाचा. आणि बी आर्किटेक्ट है ना, पेपर टू जेई तो साडेतीन तासाचा असतो, पण त्याच्याशी आपलं काही जास्त देणं घेणं नाहीये, ते बी आर्किटेक्टच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. ओके, तुमचा पेपर सकाळी नऊ ते बारा दरम्यान असेल किंवा दुपारी तीन ते सहा दरम्यान असेल, या दोन्ही मधली एखादी शिफ्ट तुम्हाला मिळेल, त्यानुसार तुम्ही तुमची पेपर द्यायचा आहे. ठीक आहे, तीन तीन तासाचा पेपर आहे एक्झॅक्टली. ठीक आहे, त्यानंतर <clears throat> सगळ्यात महत्वाचं की फी, अर्ज भरण्याची फी कसं काय, कुठं भरायची आहे आणि किती फी भरायची आहे. तर तुम्ही बघता की एनटीए जे आपल्याकडून फी आकारतं ती फी कशासाठी, तो खर्च कुठं केला जातो, तर ते एक्झाम सेंटरमध्ये जे मॅनेजमेंट करायचं असतं त्यासाठी केला जातो. आणि तो खर्च साधारणतः तुम्ही बघताय बी आणि बीटेक साठी, खालचा जो आहे हा सेक्शन I think हा एनटीए ह्याच्यासाठी आहे, आर्किटेक्टसाठी आहे. वरचा सेक्शन हा वाला सेक्शन, इथून ते इथपर्यंत तुम्ही लक्ष द्या. ठीक आहे, जर तुम्ही जनरल असाल, जनरल कॅटेगरीत असाल आणि पुरुष असाल तर तुम्हाला एक हजार रुपये फी आहे भारतामधील परीक्षा केंद्रासाठी. आता असं होतं की जेईची एक्झाम अब्रॉड सुद्धा होते आणि तिकडची पाच हजार फी आपल्याला ते पण काय देणं घेणं नाहीये, आपल्याला फक्त एवढं लक्षात ठेवायचं. ठीक आहे, जनरल म्हणजे तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये असाल आणि महिला असाल तर आठशे रुपये फी भरायची. ओके, आणि जनरल ईडब्ल्यू एस किंवा ओबीसी असेल तर तुम्हाला नऊशे रुपये फी भरायची आहे. Okay, general E W S O B C महिला असाल तर तुम्हाला आठशे रुपये फी भरायची. आणि एस सी एस टी किंवा पीडब्ल्यू डी सेक्शन मध्ये तुम्ही येत असाल, पुरुष किंवा महिला दोघांसाठी पाचशे रुपये फी आहे. आणि थर्ड जेंडर म्हणजे तृतीयपंथी असेल तर त्यासाठी पाचशे रुपये फी तुमची आकारली जाते. पण ऍज you know की ही फी जी आहे ती एनटीए ला जाते, पण तुम्ही ज्या नेट कॅफेमध्ये तुम्ही शक्यतो स्वतः फॉर्म भरत बसू नका, जाणकार व्यक्तीकडून तुम्ही तुमचा फॉर्म भरून घ्या. आता जाणकार व्यक्ती म्हणजे कोण, जवळपासची नेट कॅफे, जवळपासची सायबर कॅफे, तिथं मध्ये तुम्हाला फॉर्म भरून दिला जातो. आता तेही तुम्हाला माहित नसेल तर तुमचे जे सिनियर आहे ज्यांनी ऑलरेडी एक्झाम दिलेले आहे जवळपासचे विद्यार्थी, त्यांना तुम्ही विचारा, ते तुम्हाला योग्य मार्गदर्शन करतील. तिथे जाऊन तुम्ही फॉर्म भरायचा आहे. फॉर्म सोबत नेट कॅफेवाले एक्स्ट्रा चार्ज सुद्धा घेतील, तो तुम्ही द्यायचा आहे तिथं. ठीक आहे, आता यानंतर जरा थोडीशी महत्वाची इन्फॉर्मेशन. या वर्षी एनटीए ने एक महत्व आपलं काम सोपं केलेलं आहे, काही काही गोष्टी खूप चांगल्या केलेल्या आहेत. म्हणजे काय की अर्ज प्रक्रिया खूप सोपी केलेली आहे. म्हणजे तुमचं जर आधार कार्ड असेल, तुम्ही आधार कार्ड तिथे टाईप केलं तर त्याच्यानुसार सगळी इन्फॉर्मेशन ऑटोफिल होणार आहे. सगळी इन्फॉर्मेशन काय होणार आहे, ऑटोफिल होणार आहे. त्यामुळे ते एक बरं आहे, पण ते नेट कॅफेवाल्यासाठी बरं आहे.
जर आधार कार्डवरील नाव आणि शाळेतील नाव वेगळं वेगळं असेल तर त्यासाठी सुद्धा एनटीए ने एक वेगळा पर्याय तिथं ऑप्शन दिलेला आहे, त्या पद्धतीने तुम्ही जाऊन करेक्ट करू शकता, थोडा वेळ तुम्हाला मिळतो. मग शक्यतो माझं म्हणणं आहे की तुम्ही आता फॉर्म भरायला चालू करा. काही अडचण असेल तर तुम्ही तुम्हाला एक करेक्शन विंडो किंवा एक शेवटची तारीख तुम्हाला या महिन्याची आहे सत्तावीस नोव्हेंबर, तोपर्यंत वेळ आहे, तोपर्यंत तुम्ही करेक्ट करू शकता, तुमच्या नावात बदल करू शकता. ठीक आहे. त्यानंतर फोटो व सही अपलोड करताना पहिल्यांदा फाईल साईज वेगळी होती. दोन हजार पंचवीस पर्यंत जर फाईल साईज बघितली आपण, सिग्नेचर किंवा फोटो, फोटो व्हाईट बॅकग्राऊंड मधून लागतो तुम्हाला आणि तो अपलोड करायचा असेल तर त्याची एक साईज असते केबी मध्ये, है ना. आणि सिग्नेचर पण तुम्हाला स्कॅन करून त्याची एक तो फोटो असतो त्याची पण साईज असते, ती साईज आता चेंज केली आहे, मर्यादा त्याच्या चेंज केलेल्या आहेत. सो तुम्ही जे जिथं फॉर्म भरायला जातात ते व्यवस्थित काटेकोरपणे व्यवस्थित नियमांचं पालन करून तुमचा फॉर्म भरत असतात. तुम्ही अनुभवी आणि अगोदर असे फॉर्म भरलेले आहेत अशाच व्यक्तीकडून तुमचा जेईचा फॉर्म भराल ही मी तुम्हाला तुम्हाला सजेशन देतोय. ठीक आहे. त्यानंतर यामुळे आता हे सगळं झाल्यामुळे काय होईल, चुका कमी होतील आणि फॉर्म भरणं अगदी सोपं होऊन जाणार आहे आपल्याला. ठीक आहे. आता पुढं काय आहे, या खूप महत्वाची गोष्ट आहे की परीक्षा पद्धती आणि नवे बदल. ठीक आहे. हा हाच तुम्हाला ऍक्च्युली इन्फॉर्मेशन देण्यासाठी हा व्हिडिओ बनवण्याचा माझा हेतू होता. बाकी काय थोडेफार चेंजेस आहेत, पण हे खूप महत्वाचे मेजर चेंजेस आहेत की यावेळी सर्वच नवी नवीन टेक्निकल फीचर जोडले गेले आहेत. ऑन स्क्रीन व्हर्च्युअल कॅल्क्युलेटर उपलब्ध असणार आहे, म्हणजे तुम्ही कम्प्युटर बेस्ड टेस्ट असणार आहे तुमची, त्या कम्प्युटर बेस्ड टेस्ट वरती बाजूला राईट हँड राईट हँड साईडला एक कॅल्क्युलेटर येईल, व्हर्च्युअल कॅल्क्युलेटर, तिथं तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला रूट काढायची व्हॅल्यू असेल, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन, ऍडिशन या सगळ्या गोष्टी असतील आणि वन अपॉन एक्सच्या व्हॅल्यू सुद्धा आपल्याला बऱ्याचदा काढाव्या लागतात, ते तुम्हाला कॅल्क्युलेटरमध्ये ऑप्शन्स अवेलेबल असणार आहेत. त्यामुळे तुमचं काम अजून सोपं होणार आहे. बट होल्ड ऑन, मी अजून काय सांगतोय ते बघा काय आहे. डार्क मोड आणि फॉन्ट साईज ऍडजस्टमेंट सारखे पर्याय येणार आहेत. म्हणजे तुझे तुमचा जो कम्प्युटर असणार आहे, मॉनिटर असणार आहे, त्या मॉनिटरवरती तिथं बाजूला ऑप्शन असणार आहे आणि त्या ऑप्शन मधून तुम्ही डार्क मोड किंवा लाईट मोड हे करू शकता. हे काय आहे डार्क मोड समजून घ्या. जेव्हा आपण लाईट जास्त तुमच्या डोळ्यावरती पडते तेव्हा डोळ्यामध्ये स्ट्रेन येतो, है ना, आणि स्ट्रेन आल्यामुळे तुम्हाला त्रास होऊ शकतो, कारण तीन तास तुम्हाला त्या स्क्रीनकडे पाहत बसायचं आहे. मग त्यासाठी डार्क मोड आहे. डार्क मोड असल्यामुळे डोळ्यांना त्रास कमी होतो आणि तुम्ही एक्झाम व्यवस्थित देऊ शकता. ही एनटीएनं आपल्याला एक खूप चांगलं काम केलेलं आहे आपल्यासाठी, तेही आहे आपल्याकडे पर्याय उपलब्ध. फॉन्ट साईज सुद्धा वाढवू शकता, फॉन्ट साईज ऍडजस्टमेंट करू शकता, मॅग्निफायर सुद्धा बसवलेला आहे, है ना, जेणेकरून तो जो पण एरिया तुम्ही जो कर्सर जिथं घेऊन जाल त्या कर्सर जिथं घेऊन जाल तो एरिया तुम्हाला मॅग्निफाय होऊन दिसणार आहे. ओके, आणि स्क्रीन झूम आणि कर्सर ट्रेल सुविधा मिळणार आहे, है ना. स्क्रीन सुद्धा झूम होऊ शकते, जसं आता तुम्हाला सांगितलं, जिथं तुम्ही कर्सर न्याल कर्सर न्याल तिथला एरिया मोठा दिसेल तुम्हाला, झूम करून दिसेल, त्यामुळे तुम्हाला क्वेश्चन बघायला, क्वेश्चन वाचायला आणि अनालाइज करायला सोपं होणार आहे.
ओके, यानंतर परीक्षा वातावरण अगदी सोयीस्कर आणि पारदर्शक होणार आहे. ॲज you know, गेल्या काही वर्षांमध्ये एनटीए वरती वेगळ्या वेगळ्या प्रकारचे आरोप लावले जातात, काही परीक्षांमध्ये घोळ होतो, पेपर लीक होतो, है ना. या सगळ्याच्या गोष्टी बघून जॅब कम्युनिटी जी आहे एनटीए ची, ती ह्या वर्षी चेंज झालेली होती आणि जी नवीन कम्युनि नवीन कमिटी जी आहे ती कमिटी बराबर प्रॉपर काम करत आहे, त्यांच्या या अपडेट्स वरून दिसून येत आहे. त्यामुळे यावेळी बाळांनो पेपरमध्ये चुका होण्याची किंवा मिस्टेक्स होण्याची किंवा काही पेपर लीक होण्याची अशी कोणतीही शंका तुम्ही मनात बाळगू नका, असं काहीही होणार नाहीये असं मला वाटतंय. ठीक आहे, आता दुसरं एक महत्वाचं लक्षात ठेवायचं आपल्याला की फिजिकल कॅल्क्युलेटर अवेलेबल नाहीये बरं का. म्हणजे तुम्ही स्वतः कॅल्क्युलेटर घेऊन जायचं नाही, तिथं स्क्रीनवर येणार तेच वापरायला अलाउड आहे, है ना. तुम्ही वेगळं कॅल्क्युलेटर घेऊन गेलात तर सेंटरमध्ये तुम्हाला एंट्री मिळणार नाही. So be aware of it. Okay, अजून एक महत्वाचा चेंज आहे तो म्हणजे काय, पात्रतेच्या नियमांमध्ये सुद्धा काही बदल झालेला आहे. आता हे चेंजेस तुम्हाला काय जास्त महत्वाचे नाहीत, पण तरी सुद्धा माहिती असावी, माहिती तुम्हाला असली पाहिजे, कारण तुम्हीही कुणाला तर पुढे गाईड करणार आहे. ठीक आहे, वयोमर्यादा रद्द केलेली आहे. म्हणजे अगोदर एक सर्टन एज पर्यंतच तुम्ही असाल तर तुम्ही एक्झाम देऊ शकता, पण आता मात्र असं काय नाही, तुमचं एज कितीही असेल आणि तुम्ही बारावी पास असाल, तुमचा ग्रुप क्वालिफाय असेल, ओके, तर तुम्ही जेईची एक्झाम देऊ शकता. ठीक आहे, त्यानंतर विषयांची पात्रता, physics, chemistry, maths group qualify होणं ते ॲज it is आहे, त्यात काही चेंज नाहीये. आणि सर्वात महत्वाची बाब म्हणजे नवीन सिलेबस, हा हे एक आहे. आता तुम्ही म्हणणार की सर आमचा सगळा अभ्यास करून झाला आणि नवीन सिलेबस कसला आलेला आहे, तर नवीन सिलेबसमध्ये एवढे मेजर चेंजेस नाहीत, एखादा दुसरा पॉईंट कुठं तर चेंज झालेला आहे. ॲज it is syllabus सेमच आहे. दोन हजार सव्वीसचा जो सिलेबस आहे तो एनटीएच्या N T A dot N I C dot in या वेबसाईटवरती अपलोड झालेला आहे. स्टुडंट सेक्शनमध्ये जाऊन तुम्ही तो डाउनलोड करू शकता आणि तुम्हाला तो सिलेबस तो सिलेबस नुसारच तुमचा अभ्यास करा अशी तुम्हाला अजून मी विनंती करतो. ठीक आहे, म्हणूनच जुना सिलेबस वापरू नका, नवीन सिलेबस फॉलो करा. ओके, सिलेबसची प्रिंट अभ्यास करताना तुमच्या नेहमी सोबत हवी, कारण आता शेवटचे काही दिवस राहिलेले आहेत आणि या दिवसांमध्ये सिलेबस तुमच्या सोबत बाळगणं हे खूप महत्वाचं राहणार आहे. ओके, नेक्स्ट जो आहे फी, परीक्षा परीक्षा वेळा आणि केंद्रे. परीक्षा शुल्काची नवीन रचना एनटीए ने दिलेली आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं फी बद्दल आपण ऑलरेडी बघितलेलं आहे. ठीक आहे, पहिली शिफ्ट सकाळी नऊ ते बारा आणि दुसरी शिफ्ट तीन ते सहा अशी आहे. ठीक आहे, आणि देशभरात हा एक खूप महत्वाचा गोष्ट आहे की तेहतीस नवीन परीक्षा केंद्र त्यांनी हे केलेलं आहे. तेहतीस किती नवीन परीक्षा केंद्र, how many, thirty three, me red pen न मार्क करतो. तेहतीस नवीन नवीन परीक्षा केंद्रे एनटीए न अलॉट केलेले आहेत. आणि हा अजून एक महत्वाचं म्हणजे काही केंद्रे कॅन्सल सुद्धा केले आहेत, रद्द सुद्धा केले आहेत. सात आठ केंद्रे अगोदरची जी होती ती कॅन्सल केलेत. का? का तर त्या केंद्रावरती त्यांना सस्पिशियस ऍक्टिव्हिटी आढळली असतील किंवा काहीतरी मेजर इश्यू असेल तर ती सात केंद्र रद्द करून नवीन तेहतीस केंद्र तुम्हाला ऍड करून दिलेले आहेत. ज्यामुळे काय होणार आहे की तुम्हाला तुमचं जे रेसिडेन्शियल एरिया आहे तिथून जवळपासच एखादं सेंटर मिळण्याची शक्यता जास्त आहे, तुम्ही तिथे जाऊन परीक्षा देऊ शकता, जास्त मोठा प्रवास करायला लागणार नाही. ओके, जेणेकरून विद्यार्थ्यांना प्रवासात अडचण येऊ नये त्यामुळे तेहतीस सेंटर ऍड केलेले आहेत. ठीक आहे, आता आमचं थोडंसं मार्गदर्शन तुम्हाला आम्हाला द्यायचं आहे, म्हणजे कशा पद्धतीने तुम्ही एक्झामला सामोरं जाल. तर मित्रांनो, आतापासूनच तुम्ही सराव सुरू केला पाहिजे. म्हणजे प्रत्येक तुम्ही जिथं कुठे शिकत असाल किंवा घरी तयारी करताय तर तुम्ही इथून पुढे मॉक टेस्ट है ना, ज्या पार्ट टेस्ट सिलेबस आहे, फुल सिलेबस टेस्ट आहे किंवा पार्ट सिलेबस टेस्ट आहे किंवा टॉपिक वाईज टेस्ट आहे, या सगळ्या टेस्ट तुम्ही वेळोवेळी दिल्या पाहिजेत. ठीक आहे, जेणेकरून तुमचा प्रॅक्टिस चांगलं होईल. त्यानंतर ऑन स्क्रीन कॅल्क्युलेटरवर अवलंबून राहू नका, हे खूप अडचणीचं होईल. कारण आता बऱ्याच मुलांच्या मनात संभ्रम असा होईल की आता मी न्यूमरिकल सोडवतोय, माझ्या तीन स्टेप करेक्ट आलेले आहेत, इथून पुढचं मी करणारच नाही का, तर कॅल्क्युलेटरमुळे ते होईल. तर लक्षात घ्या, ऑन ऑन स्क्रीन कॅल्क्युलेटर तुमच्यासाठी ही पूर्ण नवीन संकल्पना आहे. तुम्ही स्वतःच्या माइंडमध्ये कॅल्क्युलेशन करणं जास्त गरजेचं आहे. जे मोठं कॅल्क्युलेशन आहे जिथं अडचण येईल तेच फक्त तुम्ही ते कॅल्क्युलेटर वापरायचं आहे, त्यात तुम्ही एक्स्ट्रा वेळ घालवायचा नाही. त्यामुळे तुम्ही कॅल्क्युलेशन अवॉइड करू नका, कॅल्क्युलेशन करत राहा. ऑन स्क्रीन फक्त तुम्हाला एक टूल मिळणार आहे ते, आणि त्या टूलमुळे तुमचं कॅल्क्युलेशन सोपं होणार आहे, पण अवॉइड तर होणार नाही ना, कॅल्क्युलेशन तर करावं लागेल. त्यामुळे कॅल्क्युलेशन तुमच्या माइंडमध्ये होणं गरजेचं आहे. तुम्ही त्या कॅल्क्युलेशनच्या स्टेप्स असतील किंवा कॅल्क्युलेशनचं प्रॅक्टिस असेल ते कमी करू नका. ओके, सेकंड आहे की नियमित मॉक टेस्ट द्या आणि वेळ व्यवस्था व्यवस्थापनावर लक्ष द्या. मॉक टेस्ट म्हणजे काय असतं की जे तुम्ही स्क्रीनवरती सीबीटी देणार आहात त्यासारखीच एक ऑनलाईन टेस्ट तुम्हाला देणं गरजेचं आहे. कारण आतापर्यंत तुम्ही इन्स्टिट्यूटमध्ये किंवा तुम्ही घरी अभ्यास करत असाल तर तुम्ही पेन आणि पेपरवरतीच टेस्ट देताय. त्यामुळे माझं म्हणणं आहे कमीत कमी दोन ते तीन तुम्ही टेस्ट अशा दिल्या पाहिजेत, त्या मॉक असायला पाहिजेत. म्हणजे ऍज it is एक्झामची सिच्युएशन तुम्ही कन्सिडर करून कम्प्युटरवरती ह्या टेस्ट दिल्या पाहिजेत. आम्ही आमच्या सेंटरमध्ये ह्या गोष्टी अवेलेबल करून देणार आहे मुलांसाठी. तुम्ही जिथं कुठं असाल अवेलेबल असेल तर तुम्ही तिथं जाऊन सेंटरमध्ये जाऊन तुम्ही त्या पद्धतीनं तयारी करा. तुम्ही तुमच्या कोचिंग सेंटरमध्ये जाऊन तयारी करू शकताय मॉक टेस्टची. नेक्स्ट आहे, हा हे काय नॉर्मल, अभ्यासात सातत्य आणि शिस्त ठेवा. ठीक आहे, म्हणजे शिस्त पाहिजे. तुम्ही तीन तास पेपर देताय तर तीन तासच पेपर अटेम्प्ट केला पाहिजे. तुम्ही जर एका क्वेश्चनला एवढा पर्टिक्युलर टाइम द्यायचा तर तेवढंच टाइम दिलं पाहिजे. तुम्ही एक्झाम म्हणजे आता तुम्ही समजा स्वतः घरी अभ्यास करताय तर घरी अभ्यास करत असताना पाठीमागं आन्सर की बघायची नाहीये. पेपर झाल्यानंतरच तुम्ही आन्सर की चेक करा, नंतरच इव्हॅल्युएशन करा, जेणेकरून तुमचे जे प्रयत्न आहेत त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा दुष्परिणाम होणार नाही, तुमचा पेपर चांगलं जाईल जेईचं. ओके, यानंतर पालकांसाठी संदेश. पालकांना एक माझं खूप महत्वाचं कळकळीची विनंती आहे पालकांना माझी की तुम्ही विद्यार्थ्यांना सारखं प्रेशराईज करू नका. एक्झाम जवळ आले आहे, जवळ आलेले आहे, त्यांनी सुद्धा काही गेले दोन वर्षात अभ्यास केलेला असेलच, नसेल केला तरीही तुम्ही त्यांना पाठीशी घालू नका. तुम्ही अभ्यास करायला लावा, पण प्रेशराईज करू नका. प्रेशराईज करू नका म्हणजे काय की पालकांना आतापर्यंत सवय लागलेली असते की माझ्या मुलांना दहावीमध्ये नव्वद टक्के पाडलेले आहेत, पंच्याण्णव टक्के पाडलेले आहेत आणि आता हे जेईई मध्ये कसं आहे, त्याला पंचवीस क्वेश्चन आहेत, त्यातले किती येत आहेत, त्याचा स्कोर समजा ऐंशीच येतोय, नव्वदच येतोय किंवा एकशे वीसच आला है ना, की आता एवढा म्हणजे सेव्हन्टी फाय क्वेश्चन्स आहेत, बरोबर, सेव्हन्टी फाय म्हणजे थ्री हंड्रेड मार्कचा पेपर आहे आणि ह्याला तर एकशे चाळीसच पडले. तर पालकांना माझं सांगणं आहे एकशे चाळीस हा सॅटिस्फाईड आणि एक सेफ स्कोर मानला जातो. तुमच्या विद्यार्थ्याचा स्कोर जर हंड्रेड ते वन फिफ्टी प्लस किंवा हंड्रेडच्या पुढे जात असेल तर तुम्ही त्याला जास्त प्रेशराईज करू नका, त्याला प्रॅक्टिसची गरज आहे. तुम्ही जे बोलत असता, तुम्ही ज्या पद्धतीचं वागत असता, मुलं ते मनावर घेतात, त्याचं प्रेशर घेतात आणि त्याचा इम्पॅक्ट त्यांच्या स्टडीजवर पडतो. त्यामुळे पालकांना माझी विनंती आहे की तुम्ही मुलांना जास्त प्रेशराईज करू नका, तुम्ही त्यांना बळ द्यायचं काम करा, तुम्ही त्यांना मोटिवेट करायचं काम करा, ठीक आहे. त्यानंतर बाकी सगळं काय ते शिक्षक हाताळतील. ओके, आम्ही आमच्या अकॅडमीमध्ये बघितलं तर कन्सेप्ट, कॉन्फिडन्स आणि कन्सिस्टन्सी याच्यावरती आम्ही जास्त भर दिलेला आहे. त्यामुळे मुलांचा जे अभ्यास चांगल्या पद्धतीने झालेला आहे, पालकांनी फक्त आणि फक्त त्यांना काय करायचं आहे, गाईडलाईन करायचं आहे, सपोर्ट करायचा आहे. ओके, आणि सगळ्यात शेवटी मी तुम्हाला म्हणेन एवढाच आपण तुम्हाला जेईई दोन हजार सव्वीसच्या मेन्सच्या एक्झामसाठी खूप खूप शुभेच्छा. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.